Hello guys, welcome to my blog. तुम्ही पाहू शकता आपला किती दिवस तरी आला नाही ब्लॉग. आज बोलो करतोच. आता थंबनेल बघून तुम्ही तर बोलणार असेल कुठे चाललाय, तर चाल. तर गाईज आता चाललो आम्ही सगळ्यांना घेऊन एक एक यो एक ए इकडं बघ रे, ही गाडी आहे. आता निघणार तर मस्तपैकी आम्ही जाणार, आम्ही मस्त जाणार, मस्त खाणार पिणार, मज्जा करणार. तुम्ही बघत राहायचं नुसतं. तर काही चाललो आम्ही इथवर बसायला. शीट.
त्यावरून बसलं का? बसलं बरोबर. नीट लाव रे.
लागला का?
नाही नाही नाही, खोल खोल खोल.
खोल वापस.
याला शॉक बसेल. मला नाही सांगितलं का हांडे आता ह्यो फोन केला रवीला. डायरेक्ट हांड्याच्यावर तुम्ही गेले ना, मला नाही सांगितलं.
मोठा दमदार. अरे भाई येत वाटतंय.
फोन करून गेलंय.
तो नेरला पोचला.
ये रे. हा, नाही नाही, ये वो टॉक टू हिम.
अरे विषय बदलाय नावाच नाही, विषय पैशाचा.
लाव रे, बॅलन्स मारला ना.
तुम्हाला लावा लावीच जमते रे साले.
हा, आम्हाला तुम्हाला नाही जमा का? तुम्हाला तर जास्त.
त्यांचा माणूस कोण?
हा, माशी जावले.
माशी जावली.
बोलता नाही.
नाही.
नाही का?
मला वाटलं.
हिला पाठवत असेल पाहिजे.
तर गाईस तुम्ही बघू शकता अनारकलीवाले बाबा. बाबा स्माईल.
अनारकली तांबूस आहे.
बाबा स्माईल.
अनारकली तांबूस आहे.
आड विषय बनलाय नवा. एक निघला इकडून, यो पण निघला.
बोलायचं ना. गाडीला जागा आहे ना?
हे का नाही?
नाही तर बोललो मग.
मग कुठे? त्याला एक सिलेक्टचा पुढा चांगलाय मला खाऊ त्याला.
पाटील पाटील. अरे बोलतो काय नाही करतो काय? कोणता पाणी? पाणी पाणी नाही, अंकुश अंकुश.
हा, तिकडे त्या गाडीत.
रॉयल एंट्री केलेलं आहे यांनी.
नमस्कार.
हा, अजून काय?
बघ ना कशी ती.
मध्ये आलो तुम्ही.
आता ब्लॉग मध्ये आलं.
येऊ दे ना.
हे हा ना, बरोबर आहे.
पुण्य दिसणार मग कोण दिसणार?
बरोबर आहे, नवीन नवीन शर्ट काल घेतला, आज घातला.
नाद गेला वाया नाही गेला. तर बघू शकता तुम्ही त्याची सूटबूट.
हे सूट बूट आहे 150 रुपयाचं, पॅन्ट आहे 200 रुपयाची, शर्ट आहे 300 रुपयाचा.
नवीन खरेदी.
500 आहे, मी नाही घातलाय.
तू घेतलाय, sorry.
त्यांनी घातला म्हणून तो 500चा बोलला.
काय?
शर्ट काही कमी नसेल काय केलं?
बघ, बघ.
तर गाईज बघू शकता तुम्ही बादशाह कुठे आहे?
बादशाह इथं बादशाह हे काय किंग मेकर hacker.
कुठं किंग मेकर, आमचा किंग मेकर बघा जी तुम्ही तिकडे गेला बघा किंग मेकर. हेकर आहे, हेकर आहे भाई, हेकर आहे. आगे हेकर आहे, हेकर.
बस बस.
क्या भाई प्रिपेअर केले का? केले का प्रिपेअर केले का?
चला का
ए टोप द्यायच्या गाडीत द्यायच्या ना इको मध्ये.
तर गाईस तुम्ही बघू शकता इथं वाईस कंपनी आमची. तो मामा आमचा मामा डॅशिंग मध्ये आलाय. ही सगळी कंपनी आहे.
त्या नाही विचार.
काय वारा बोलतो?
काय आहे?
ए
हाय, आम्ही बोकऱ्याला शिल्लक घालतो इकडे बघ.
शिल्लक घालतात लय पैसा ना, पैसा आला.
मग मग तो ब्लॉग करतो
ए या करीन.
आता तुम्ही आई आली सगळी सगळी धुमधडाका.
मी. आम्ही बोकऱ्याला खायला घालतो.
गाईस लय बघू शकता तुम्ही त्या बोकडाला पण त्यांच्या उताना बाताना गेलाय बघू शकता तुम्ही.
अरे थांब ना तोंडात.
धर धर धर.
आमचा नवसाचा बोकड आहे.
घे.
हे मामाने दिलेला नवसाचा बोकड.
मामाने द्यायला
नको ना तुझू.
यांनी अरे आमचा किंग मेकर यो आप्पा. आप्पा काय बोलतो आता तुम्ही व्हिडिओ मध्ये स्माइल ना किंग मेकर. तर काही चाललो लोक चारा घालत्यान यांना यांना काय ते शिल्लक लावलं म्हणजे काय पैसा ना जास्त पैसा आला.
टाकले तिकडे आले असं. मग आम्ही बकऱ्याने शिलेच लावलं.
हे बघ बोकर पण. ए स्माईल स्माईल, त्यांनी स्माईल दिली.
तो म्हणतो मी सध्या व्यस्त आहे.
तो या बघू दे ना
थोडा बघ कसला ब्रँड
शिलेश.
तुम्हाला कोटा वाटत असेल पण हे बघा अक्का लोकांना खायला नाही ना या बोकऱ्या नाही घालायला काय बोलायचं यांना.
आहे. आम्ही बोकऱ्यांना घाल.
आमचा मामा आहे तो direct one man show, direct one man show. इकडे पण गणेश, तिकडे पण गणेश, दोन्ही गणेश काय काय फिश.
ए तो अजून.
एक फुल पेंट एक हाफ पेंट.
एक
तरी काय धुमधडाका
हे तुम्ही काय फरक स्पष्ट करायला करता काय?
नाद. तर आम्ही नेरळ मध्ये थांबलो आता. स्मूथ घेतो विचार दोघात तो त्यांना सांगितलं थांबा तिथं आम्ही बाईट बीट येते ना तिकडून मुरवाडची म्हणून आम्ही थांबलो. ह्यो गुल्ला आमचा.
Going
तर आता हे आम्ही आता चाललो तिकडे गार्डन तिकडे सगळ्यांना मस्त दाखवून जातो आम्ही, नाच करतो आम्ही कधी वाया नाही जायचं.
Today is going to Karla Dongar, take a darshan to. I'm very happy to feeling now, but it's very hard population to in the world.
अजून
Is I like it.
काय इंग्लिश समजल्या कमेंट मध्ये सांगा काय इंग्लिश समजले याची. एक नंबरचा भारी पोरगा येतो, किंग येतो किंग. सगळ्यांना किंग कसं करून जमल? कोणत्या रा गुल्ल्या पण पाहिजे ना, गुल्ला नाही याला बुल्ला गुल्ला कोण आपले तिकडं याला बुलवा दोन्ही पण.
तुला आधी सांगितलं.
तर आम्ही यांना जाऊया अशी पोरगी ना बोलती बायडी पण आलेली आहे. आलो आलो, थांब ना. कादोड ए.
चार आम्हाला तर दिलाच नाही ना रे. का तुला माझं?
तुम्ही काय पैसे दिलेत का आम्हाला?
पैसे दिलाच म्हणजे दिले असतं ना रो.
तुम्ही
ए दिदे.
बुल्ला आहे रे.
काय रे, बुल्ला आला.
केली गाण.
नाही, ते प्यालो सकाळी घरी प्यालो.
मी नाही अरे वाटला आलो बाहेर.
तर गाईज, बघू शकतो मी कसा बघतो.
काय प्यालाय?
इथं मात्रे तो आहे बीडचा याच्यात.
गाडी नंबर MH 46 BF काय आहे?
BF.
BF, अरे GF तरी द्याचा काय.
2102.
BF म्हणजे बॉयफ्रेंड असेल त्याचा.
नाही. महा.
आप्पाची गाडी.
म्हणजे
BF.
Pump उचली घेतो खोपी आपण पाटावर ठेवला ना तो.
जुग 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 आगीन गाडी गो आगीन गाडी ती माथेरान गाडी चालले.
कर व्हिडिओ कर.
नाही ना, आपलं काही नीट आहे. माथेरान गाडी.
काय माझ्या डोक्यात डोल्यात जातो.
माथेरान गाडी, माथेरान गाडी.
इथंच फिरवू शकतो, पण पैसे घेऊ का आपण?
Rider, I'm rider bro, rider. Ola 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 Ola.
Rider, बिचारे मुंडे आणि फिलानी
Super rider. हे बघ, ह्यो पोऱ्या बघ आता कसा बघल. चिकण्या रूपाचा पोरगा बघतो आमच्याकडं.
दोन बटा कर.
दोन बटा कर रे.
नाही केली गेम लीड रे.
काही तिथं उतरवला आम्हाला इथं. आणि पेट्रोल टाकला. कितीचा टाकला? 1000.
पेट्रोल नाही बोलले.
नदीच्या काठी आटवल्या भेटी.
देवा त्यांचं माझी झालं.
ए नदीच्या काठी आटवल्या
माझ्या
अरे आमच्याकडे टॅलेंट खूप आहे, सगळ्यांना सांगतो, पण आमचा पाहू शकता सिंगर.
भेटी.
उजाडता कार अंधार तू केला.
आ, वा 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 वा.
बोल बोल बोल, सुंदर आवाज आहे. ए, तुझ्या तू गपरे बोल रे बा. गाणं बोल बोल ना.
झालं का नाही एवढं ते?
नदीच्या बोल, नदीच्या काठी.
ए झुमका काय तुला घेऊन गेला, उद्या
पाटील
अंधारात ये गमसा गमसा ब्लर कर रे थोडासा इथं नाव.
बायकोच्या अरे बायकोच्या शॉपिंगला कसली कसली लाज, बापरे बाप.
नाही नाही,
इथे पैशांचा माज नाही, बायकोचा.
मग आवाज सध्या बसलाय ना, ते खरंच बोललो ना.
अरे नीट घे ना बुल्ल्या. पैशांचा माज नाही, बायकोचा
हा हा
अरे चाल तुला उद्या.
विषय अशी तशी लाज नाही.
ओ हा ओ.
गाडी, बंगला, कॉलेज, कॉलेज असं तुमचा आमचा पप्पा आमच्या साथ आहे. ए ना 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 ना.
ए शाने सने नाही, तो पोरात आहे तो या पोराने मुले सोनू नाही माहिती.
भाडा तिथं 5-6 हजार गेले.
मेरे ढोल.
सोना भाला था, सीधा साधा था, मैं तो नादान था.
वाह वाह बुवा, वाह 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 बुवा, वाह वाह बुवा.
ए बोल आधी हो ना.
यो यो यो, चरस गांजा मेरे को प्यारा, चरस गांजा मेरे को प्यारा. फुकू मैं सुबह शाम रात को दिन, मम्मी बोले मत कर पापा.
अरे बोलली आयो गाणंच आहे बघ मला बघतो.
डोऱ्यानी तुझ्या दोऱ्यानी कॉलेजमध्ये दरवाजा आला ना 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 ना.
नाही नाही नाही, याला प्लेटला नसतं तसं.
तर काय तुम्हाला मी की डायरेक्ट कडक मध्ये एडिट करील आता.
नहीं देखो कहा
नाद नाद करतो बघा नाद.
लकीरों में नंतर घे.
तर काही जातो आम्ही खाला उतरला हो. कुठं जाता खाला? हा, कुठे जाता खाला?
इथं गर्दी कशी लागलेली आहे.
ना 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 ना.
तर आम्ही इथं काही नाश्त्यासाठी उतरलेलो आहे जरा.
नाश्त्यासाठी उतरलेलो आहे ना, लई जाम गर्दी.
तर गाड्या भरपूर आल्या, थांबणार
आले
जाम गर्दी आहे. काही जर तुम्हाला नंतर जाम भारी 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 दाखवतो मी, तुम्ही बोलतील वाव तो नाही.
हगरी गँग, हगरी गँग.
आई कारल्याचे डोंगराला मी यायलो तुला भेटाला आई.
DJ Pame in the me बजाऊ डीजे डीजे.
बरं आहे का, बरं आहे का सध्या?
डीजे डीजे पादे जगा काय होतं?
डीजे आकाश.
हा, डीजे आकाश पादे जगा.
वादा निभाना मुझे याद रखना.
तर गाईज, तुम्ही बघू शकता नवीन खरेदी.
नवीन खरेदी आमची. मैदानात आता सगळ्यांना पाणी धुवा आणि उतरणारे आमचा भिवा.
अर्जुन सोबत पळवणार, अर्जुन सोबत.
तसं नाही.
हॅलो.
मैदानात काळी सगळ्यांचा धुवा, कारण की लवकरच पळणार आहे आमचा भिवा.
मुन्ना, झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर प्यारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई.
तर काही वरती चाललो आम्ही विभूत आणायला. आई ते बोकडाला लावायचे म्हणून. तर वापस जाणार, वापस फोटो बिटो काढणार, वापस येणार सगळ्यांच्या पाठी. तर काही आम्ही वरती आलो मस्तपैकी नटून नांदे भाऊजी आम्ही हा भाऊजी.
आगऱ्यांची मी देखणी टाकू, तुमच्या नावात लाल लाल कुकू, ते कपाळी लाभल ग. बाई ग चिंबोरी वाली मी सांगा तुम्हाला.
तर आता आम्ही आधी मधीत आधीच मधीत घेतो यांना सगळ्यांना ते चंगू मंगू. तर कंटिन्यू चालेल आपला असाच सपोर्ट सिस्टीम करा तुम्ही. काहीच आता कसा ना दमली पोरगी चढता चढता भीमाशंकरला नेली लढल 100%. गारा लागली ती पोरीचं हे नवस लढते. काय भावला जाईला.
आता लगेच 5 किलो.
ऐ. यो. ए बाबू, तर.
आणले आम्ही वरती डायरेक्ट. काकी बाजूला, काकी बाजूला. तर बघू शकता तुम्ही, लांडी वरती आम्ही डायरेक्ट आता. आता ते नाही का नाही, तिला केस काढतील मग तुम्हाला दाखवतो. गाईज, ती सगळी गेल्यात, काही काही मी एकटाच. ती सगळी खाली गेल्यात, मी एकटाच वरती. One man show. माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हती म्हणून चार्जिंग केली, काला घेतला. सगळी खाली आहेत, मी एकटा वरती. मज्जा. गाईज, तुम्ही पाहू शकता ही दीदीची बसाची जागा. माझी मम्मी, मम्मी काय बोलते? जेवली का? जेवली तरी का? मामी बघ कशी जाते. मामी पोकले देऊ पिला पिला ते बघू ना, एक दी आते ना त्याने. तर गाईज, तुम्ही बघू शकता, new stock, one man show, adjustment new. दोन दोन चार चार आहेत. तिकडे बेला पण बसल्यात, तिने दाखवणार, ती म्हणा बोलतील. लोका बेतान दारू, आम्ही भेटतो मा थम्सअप वन मॅन. तर काही माझ्या बेस्टीला काहीतरी घेतला ना, मी चाललो आता सगळं. मामा सगळे तिकडे आहेत ना, तिकडे चाललो. बेस्टी तुम्हाला समजेल पण नाही सांगणार मी कोणी. तर गाईज, आम्ही चष्मा घेता हो, चष्मा आम्हाला घालायला. आमचा एक घेतलाय बघायला काय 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 नाही. हे काय घेतोय? ए चष्मा, चमचा चमचालो तमाशालो चमचालो. तर ह्यो पण आहे. आम्ही इकडे चाललो हे सगळं मामा भाऊ सगळं. ह्यो मामा आमचा किंग.
नमस्कार, साष्टांग धन्यवाद.
हो, नाम नाही. दुरे कुठे राहिला?
दुखतंय याच्या पोटात.
बदनामी करायला घेतली त्याच्या नावाची. पण तुम्हाला असं वाटेल बदनामी करतो, पण असं नाही.
आम्ही चांगले आहेत.
सत्य त्याच बोलतो आम्ही, कधी खोटा बोलत नाही.
खोटा नाही बोलत. आम्हाला खोटा जमत नाही.
हवा पाणी डोंगर.
आणि
पण हा सुजित कधीच खोटा बोलणार नाही.
अरे आम्हाला म्हणजे
अरे सॉरी, रोशन कधीच खोटा बोलणार नाही. घेतला ना 500 झाली का साठवणी झाली का? मग कधी आहे?
आ? काय रे, काय बघतो? ए, कुछ तो गडबड आहे. तो बघ काय तुम्हाला सांगतो काय, तो एकलाच बघतोय,
एकटाच बघतोय.
एकटाच बघत होता. आम्ही आलो कट करायला. जाऊ द्या गाई, त्याची जिंदगी जिंदगी गाईज बेकार जिंदगी आहे. तो पोरग आहे, एकटाच बघतो, काय बघतो काय माहिती. समजने वाले को इशारा ही काफी है गाईज.
डेरा म्हणजे जिथं आम्ही
गाईज काय मला दुःख सांगू तुम्हाला, बायको असती, बायकोला चप्पल घेतली असती, पण नाही, बायकोच नाही, काय करणार चपली घेऊन.
ए, मी तुझ्या बायकोला चप्पल घेतो.
लाजला
ही बघ कशी मस्त आहे.
माझ्या बायकोला. तर गाईज माझी कोण बायको होणार असले तिने सांगा.
एक या बायकोला, एक या बायकोला घेतो.
हा, दोन बायकांना दोन.
ए माईक नको करू.
तो बघा एकटाच आलाय, गाडीच्या आड गेलेला. हॅलो
एकटाच वन मॅन.
भाऊला एक प्रश्न विचारतो मी, बघ म्हणा, पोरी किती बघतेस?
गॉगल घालू दे. चार.
चार.
एक एका घरी, एक गावात, एक गावाच्या बाहेर, आणि एक कॉलेजला आणि एक नाक्यो.
नाक्या पण कॉलेजला एक ठीक आहे,
हा, जिथं बाई जाईल तिथं आहेच,
नाही असा विषयच नाही.
विषयच नाही. तिथं गेलं नाही त्याला असं झालं नाही काय पोरींच्या बाबतीत.
मी आहे तसं कमेंट मध्ये सांगा, मी आहे का तसं तुमच्या मनावर काय आहे का नाही?
मुखवटाचा भाव विचारता.
एकदम पद्धतशीर. तर यांच्या मनात काला, काय करणार काला.
काकू नको रे, गाव गाव बोललोय मी.
तर गाई सगळं 200 ला
कसलं आहे ह्यो?
फोटो बिटू खतरनाक आहेत. साडे जाम महाग सांगितलं त्यांनी. चाललो आम्ही, पैसा आहे पण अक्कल नाही, अक्कल आहे पण पैसा नाही.
काय बोला की
रेकॉर्डिंग केली आता मी यालाच वाच. आता तो ब्लॅक मध्ये येणार.
अरे एवढं येतील आज 2-3 के येतील.
हाय गाईस, आमची एक ती बघ कशी सुंदर दिसते.
ती बघते काय बघते ती.
देवा तुम्हाला काय बोल म्हणजे काय बोल.
आम्ही कुठे आलो ना, एक पण पोरी कडे बघत नाही, कारण की पोरीच आमच्याकडे बघतात. एवढी दर्श द्या आमची.
किंग आहे.
ए जाने मेरी जाने मन.
मी
सगळी बघते ना आमच्याकडे. काय आहे?
आम्ही the don.
Don is come, come is don.
तीर्थक्षेत्र एकविरा मातेच्या मंदिरात.
तर गाईज, आमची माणसं इकडे बसल्यात सगळी.
इकडे बसलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही
बघ. इकडे एक.
इकडे पण बसलेत.
तो पण बोलतो. कुणाशी बोलतो?
ही गाडी आपली आलेली आहे आता आपल्या न्यायला.
माहित नाही. न्यायला आली आम्हाला गाडी.
ठीक आहे. त्याच्या आतमध्ये आमची मामी बसली.
मामी मेली ना, ती बसली.
ए दादा, फोन आलता, चला.
मेली आमच्या मामाची मामी मेली.
मामी नाही मेली, मामाची आई मेली.
अरे मामाची आई मेली. हेच माझी बहीण चाललेली आहे मुरबाड. झाला सगळा एकविरा 7878 किंग. मग ते चाललेले आहे घरी दरवाजा खोलून. आमची गाडी, ही मामांची गाडी. तर
बाय बाय.
ए, अरे पैशांच्या वजीचा ध्यान.
ए, चल, कर बंद. तिचा टोपी काय?
एक गाडी गेली, आता ही निघल, नंतर आमची निघल गाडी. गाई जिथं भांडणं नाही झाली, सोडवलं चालवे. कोमल भांडणं चालू आहे.
ए, जाऊ दे, ते करतो नादी लागतो.
अरे बाबा, नाद गेला. कच कच कच.
हो, तुम्हाला गाडी पाहिजे का? तुम्हाला गाडी पाहिजे का?
कच कच. काय
थांबव जरा.
निघला आमचा गाडीत. नाद केला काही, नाद नाद पाहिजे. नाद शिवाय काय नाही. थांब, आपण लाईट लावू.
हा का?
आमचा किंग डायरेक्ट पिसारला.
ते असं नाही ना, यांच्या यांना कोण आहे इथं?
गाणं नाही हुआ घरी.
ए वहिनी, त्याला आणि इकडं.
तर गाईज, आता झालो होतो, फ्रेश बीच झालो आणि आपला दुसरा ब्लॉग पण लवकरच येईल. बाय.